नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Jwalasing Sonone, रिटायरमेंट स्पेशलिस्ट, निवृत्ती तज्ज्ञ, आपल्या ज्वालासिंग इन्शुरन्स अँड इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेसमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय हा इन्शुरन्स किंवा विमा संबंधित नाही आहे, तर आपली माऊली श्री गुरु माऊली गजानन महाराज यांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त आहे. मित्रांनो, सर्व माऊली भक्तांना कळवण्यात मला आनंद होत आहे की आपले हरिहर भजन मंडळ मलकापूर द्वारा दरवर्षी प्रमाणे यावर्षीसुद्धा आपण वारकरी भक्त गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी साजरा करत आहोत. मित्रांनो, श्री हरिहर भजन मंडळ मलकापूर द्वारा संचालित श्री गजानन महाराज पायदळ वारकरी मंडळ मलकापूर दिंडी प्रमुख माऊली भक्त ॲडव्होकेट संजय सिंह ठाकूर सर यांच्या माध्यमातून आणि यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने आपण दर गुरुवारी घिरणी वारी काढत असतो. दर गुरुवारी ठीक पाच वाजता श्री पंचमुखी हनुमान मंदिर मलकापूर ते श्री गजानन महाराज मंदिर घिरणी येथे पायी दिंडी सोहळा आयोजित केला जातो आणि या दिंडीमध्ये वारकरी माऊली भक्त आणि भगिनी खूप मोठ्या उत्साहात आणि आनंदात आणि शिस्तीत आपली दिंडी पायी दिंडी माऊलीच्या गजरात गणगणात बोते माऊलीच्या भेटीसाठी जात असते आणि माझा संपूर्ण परिवार या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी असतो आणि या दिंडी सोहळ्याचा आम्ही खूप आनंद घेत असतो. तर मित्रांनो, या वर्षीसुद्धा दहा जुलै रोजी गुरुवार वारी क्रमांक एकशे एकावन्नला ही गुरुपौर्णिमा वार गुरुवारला येत आहे आणि रथ उत्सववारी आणि माऊली भक्त मेळावा माऊली महाप्रसाद आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व माऊली भक्तांनी याचा जरूर लाभ घ्यावा आणि कार्यक्रमात जरूर मोठ्या संख्येने सहभागी व्हावे ही आग्रहाची विनंती. मित्रांनो, कार्यक्रम म्हटला तर खर्चाचे नियोजन असते आणि हा कार्यक्रम खूप मोठ्या संख्येने साजरा होणार आहे आणि आपण जरूर सहभागी व्हावे. मला सांगण्यास खूप आनंद होत आहे की आमचे आमच्या दिंडीतील वारकरी माऊली महिला भक्त सौ रुपाली संजय इटनारे, राहणार राहणार माऊली माता महाकाली नगर, मलकापूर या ताईंनी माऊलीच्या रथासाठी लागणारे लंबोदर मुख किंमत रुपये अकरा हजार देणगी सेवा दिली, त्याबद्दल वारकरी मंडळ त्यांचे आभार व्यक्त करते आणि माऊली चा त्यांना आभार, त्यांना आशीर्वाद लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ज्या माऊली भक्तांना या कार्यक्रमात गुरुपौर्णिमा रथ उत्सव वारी आणि माऊली भक्त मेळावा व महाप्रसादासाठी स्वइच्छेने देणगी द्यायची असेल त्यांनी आमच्याशी जरूर संपर्क साधावा. श्री ठाकूर सर यांचा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंधरा अडोतीस. श्री संतोष वावगे यांचा मोबाईल नंबर बहात्तर शहात्तर पंच्याहत्तर सदुसष्ट अडुसष्ट आणि माझा मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद सत्याऐंशी अडतीस पंचावन्न आहे. तरी ज्या माऊली भक्तांना स्वेच्छेने देणगी द्यायची असेल त्यांनी जरूर आमच्याशी संपर्क साधावा ही आग्रहाची विनंती. सर्व माऊली भक्तांना संतोष वावगे सर आणि सर्व वारकरी बंधू भगिनी आणि माझ्याकडून आग्रहाचे निमंत्रण आहे, तर आपण जरूर अवश्य या कार्यक्रमास यावे अशी विनंती आहे. आणि या कार्यक्रमाचे नियोजन खालीलप्रमाणे आहे. गुरुपौर्णिमा रथ उत्सव वारी वार गुरुवार सकाळी सात वाजता श्री पंचमुखी हनुमान मंदिर मलकापूर ते श्री गजानन महाराज मंदिर घिरणी श्रींची पायी पालखी सोहळा व माऊली भक्त मेळावा दुपारी एक वाजता, माऊली महाप्रसाद दुपारी चार ते सहा वाजेपर्यंत आयोजित. ठिकाण आणि स्थळ महेश भवन, बुलढाणा रोड, मलकापूर येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व माऊली भक्तांनी या कार्यक्रमाचा जरूर लाभ घ्यावा आणि शेवटी माऊली भक्त आपण सर्वांना सुदृढ आरोग्य लाभो आणि अखंड धनवैभव प्राप्त हो आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करो अशी मी माऊली चरणी, श्री गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो. जय गजानन. आणि हो, दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमाला मलकापूरला यायला विसरू नका. जय गजानन.